छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तिथून आहे ना जरा तो इथं हे स्पीकरच आहे ना हे थोडंसं. जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज आपले येवल्याचे शिक्षक मतदारसंघाचे आमदार नरेंद्र दराडे यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि त्यांच्यासोबत डॉक्टर सुधीर जाधव सभापती, उत्तमराव आहेर नगरसेवक, अजय जैन नगरसेवक, दयानंदजी जावळे नगरसेवक येवला, अंबादास कस्तुरे नगरसेवक भगूर, संदीप रतन जाधव सरपंच कातरणी, पांडुरंग दातीर अहिल्यानगर आणि बाकी लोकांची नावं घेत नाही मी, चालेल ना? सगळ्यांची अगोदर जी नावं घेतली त्या सगळ्यांचा प्रवेश, जाहीर प्रवेश समोर बसलेल्यांचा शिवसेनेमध्ये झालेला आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि मुंबईचे कुलाबा विधानसभेचे माजी नगरसेवक, माजी म्हणजे आता आजीच आहे, 17 ते 22, सुजाता दिग्विजय सानप स्थायी समिती सदस्य मुंबई महापालिका आणि गणेश यशवंत सानप शिवसेना कुलाबा विधानसभा संघटक, ते पण अगोदर नगरसेवक होते. जगदीश मदने, अनिल वाळून, शरद वाघ, एच वाटकर, अभिषेक वाघ, फैसल कुरेशी, शुभम पेडामकर, सर्व बाकी पदाधिकारी. आज सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी किशोर दराडेंना नेहमी सांगायचो, ते इकडं आल्यानंतर मी म्हणालो नरेंद्र भाऊ कुठं आहे, बरं लांब आला, लक्ष्मण कुठं आहे? आज नरेंद्र दराडे यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत एवढे सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि आपण तिकडं कार्यक्रम घेतला असता तर 50,000च्या वर ही आपली सभा या ठिकाणी झाली असती, पण आता सगळे कार्यक्रम आपण बघून तिकडे एक सभा घेऊ, मोठा मेळावा घेऊ, जाहीर सभा घेऊ आणि त्याला मी स्वतः येतो आणि तिथल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटतो.
अजय बोरस्ते इकडे आहेत. अजय बोरस्ते यांनी नाशिकमध्ये आता सर्व लोकांना एकत्र बांधणी करायची आहे आपल्याला ना, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आमचा भाऊलाल तांबडे त्याचंही जिल्हा प्रमुख आपला, त्याचंही मनापासून स्वागत करतो. आणि सगळ्यांचं येवल्यातल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मनापासून शिवसेनेमध्ये, शिवसेनेत म्हणजे तुम्ही स्वगृही परत आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला धनुष्यबाण तुम्ही पेटीत थोडे दिवस ठेवला होता आणि तो धनुष्यबाण आणि शिवसेना तिकडं बाळासाहेबांच्या विचारांच्या विरुद्ध जी गहाण टाक 200 पार नाही आले तर गावाला जाईन शेती करायला, बरोबर आहे. आणि समोरचे लोक म्हणाले होते तुमच्याबरोबर 50 गेले त्यातला एकही आमदार निवडून येऊ देणार नाही, पण 50चे 60 झाले आणि आता शिवसेना या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचारांची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि म्हणून 2.5 वर्ष जे आपण काम केलं ते पाहिलं आपण, सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणूनच आपण जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम आपले सर्व पदाधिकारी करतील. खऱ्या अर्थाने आज गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हापासून आपली बाळासाहेबांच्या दिघेसाहेबांच्या विचाराची शिवसेना, धनुष्यबाण धनुष्यबाणाची शिवसेना जेव्हापासून तेव्हापासून लोक गावागावातून, तालुक्या तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, राज्यभरातून नाही राज्याच्या बाहेरून पण शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. याचं कारण एवढंच आहे की शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि बाळासाहेबांचा विचार पुढे नेते. आणि म्हणून किशोर दराडेंना अनुभव आहे, नरेंद्र दराडेंना अनुभव आता येईलच. आणि म्हणूनच त्यांना माहीत होतं की हा धनुष्यबाण आपल्याला छातीवर लावायचाच आहे, म्हणून त्यांनी त्याला जपून ठेवलं होतं आणि तो आता त्यांनी छातीवर लावलेला आहे. आता तुमची जबाबदारी माझी आहे आणि म्हणून तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या सर्व येवल्याला न्याय मिळेल. येवल्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे, पालखेड धरणातून थेट पाईपलाईन योजना या ठिकाणी झाली पाहिजे.
ती कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवला जाईल, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो. येवला नगर परिषदेच्या अन्यायग्रस्त गाळेधारकांना न्याय देण्याचा एक विषय आहे. तुमचं काय वैयक्तिक काम नाही आहे, पण न्याय देण्याचं काम हे देखील या ठिकाणी नगर विकास विभागाकडेच आहे ना, ते देखील आपल्याला करायचं आहे. येवला तालुका व शहर औद्योगिक वसाहतीमध्ये नवीन उद्योजकांना बोलवून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, ही मागणी देखील आपली आहे. ती देखील मागणी सर्वसामान्य लोकांसाठीच आहे. आणि उद्योगधंदे आज महाराष्ट्रात येत आहेत, महाराष्ट्राला पसंती देत आहेत आणि म्हणून ही देखील आपली मागणी लवकर पूर्ण होईल. बाबासाहेबांचं काय सांगितलं तुम्ही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा बनवायचा आहे, उभारायचा आहे पूर्णाकृती, तो देखील या ठिकाणी उभा राहील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, शिक्षक सेना जी तुमची आहे, शिक्षक सेना मजबूतीने उभी करायची आहे आणि म्हणून आपले किशोर दराडे यांना राज्याचं नेतृत्व आपण देऊया आणि या ठिकाणी आपण आणि त्यांच्यासोबत नरेंद्र भाऊ आहेतच, बरोबर. आणि त्यामुळे ही सगळी टीम जी आहे, मला किशोर दराडे म्हणाले शिक्षक सेनेचे किती सदस्य बनवणार आहे? 1 लाखाच्या वर सदस्य शिक्षक सेनेचे बनवण्याचा निर्धार किशोर दराडे यांनी केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देत असताना गणेश सानप यांनी देखील आणि सुजाता सानप यांनी जे आपल्या वार्डातली जी काही कामं आहेत ही कामं तुम्ही मांडलेली आहेत. काम करणारा हा एकनाथ शिंदे आहे, तुम्ही पाहिलेला आहे आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे म्हणून तर तुम्ही येत आहे सगळेजण. आणि म्हणून मी एकच आपल्याला सांगतो, एकदा शब्द दिला की शब्द दिला. बाळासाहेब सांगायचे एकदा शब्द देताना एकदा नाही 10 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर शब्द माघारी नाही. आणि म्हणून आता मुंबई महापालिकेतले जवळपास 60-65 नगरसेवक उबाठाचे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. काँग्रेसचे सदस्य, इतर पक्षाचे सदस्य, इतर पक्ष नगरसेवक, अपक्ष नगरसेवक मिळून आता आपली मोठ बांधलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून कुलाबा मतदारसंघ तुमचा जो आहे तो तिथे देखील जी काही विकासाची कामं आहेत ती सगळी कामं आपण करू. शेवटी विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललो आहे, बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढे चाललो आहे. त्यामुळे या ठिकाणी विकास, विकास आणि विकास हाच आपला अजेंडा आहे. म्हणून 2.5 वर्षात आपण पाहिलं की रखडलेले प्रकल्प, तुम्ही मगाशी ताई सांगितलं, काही बोलायचं नाही, पण तुम्हाला आलेला अनुभव सांगितलं तुम्ही. आणि म्हणून रखडलेले प्रकल्प, रखडवलेले प्रकल्प महाविकास आघाडीच्या काळातले, त्याला आपण चालना दिली. कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या. लाडकी बहीण योजनेने तर सार सुनामी आणली आणि विरोधकांना चारी मुंड्याचीच करून टाकलं. हा, आणि म्हणून आता सुपडासाप विधानसभेत झाला आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण करायचं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगरपालिका आहे, महापालिका आहे, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. आणि यासाठी आता आपण सज्ज व्हा. तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे, राज्याची जबाबदारी आहे तुमच्याकडे आणि यांच्याकडे जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे काही काळजी करू नका. सगळं काम करणारे तुम्ही आता सगळे अजय सगळे लोक मिळून एकत्र सगळे काम करा. तुमच्या मदतीला राम रेपाळे पण दिलेला आहे आणि संजय आहे, सगळे लोक आहेत. आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो की आज आपला प्रवेश झाला आहे. तुम्ही विश्वासाने जे आलेला आहात तुमचा विश्वास सार्थ ठरवू, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. आणि मी 24/7 आहे ना.
माझ्या इलेक्शनला बघितलं ना,
किशोरजींच्या इलेक्शनला पाहिलं, सगळ्यांचं डिपॉझिट जप्त करून टाकलं ना आपण.
सगळ्यांचं डिपॉझिट जप्त केलं,
आणि त्यामुळे
एका पक्षाला 130च मतं पडले.
जाऊ दे, आता तो इतिहास झाला. आणि म्हणून आपल्याला पुढं जायचं आहे. तुम्हाला माहीत आहे माझ्यावर आरोप किती झाले, रोज आरोप करतायत, रोज शिव्याशाप देतायत, पण मी आरोपाला टीकेला, आरोपाला आणि टीकेला आरोपाने उत्तर देत नाही, मी ते कामातून उत्तर देतो. आणि म्हणूनच मी राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो. आज राज्याचा या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय. आपली टीम तीच आहे, देवेंद्रजी सोबत होते, आता आपण एकत्र आहोत आणि म्हणून एक टीम म्हणून आपण काम करतोय आणि टीम म्हणून या राज्याला पुढे नेणार, या राज्याचा विकास आपण करणार आणि खऱ्या अर्थाने या राज्य सर्वसामान्य जनतेचं राज्य जे आहे या राज्याला पुढे नेण्याचं काम आता अधिक मजबूतीने नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळे आल्यामुळे नाशिक जिल्हा अजून मजबूत होईल आणि त्याचा फायदा या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आपलं हे सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, लाडक्या बहिणींना न्याय देणार आहे, लाडक्या भावांना देणार आहे, माझ्या शेतकऱ्यांना देणार आहे, वारकऱ्यांना देणार आहे. किती कोणी काही म्हणालं विरोधी पक्ष, लाडकी बहीण योजना बंद होणार, बिलकुल बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना बिलकुल चालू राहणार. कोणी काही म्हटलं तरी शेतकऱ्यांच्या योजना चालू राहणार. आम्ही जे जे बोललोय, जो जो वचननामा आम्ही दिलेला आहे तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढं पूर्ण करणार. आम्ही आमचं सरकार, महायुतीचं सरकार, प्रिंटिंग मिस्टेक झाले असं होय ते पण करणार आणि म्हणून टप्प्याटप्प्याने सगळं आपण करणार. काळजी करू नका. जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द पूर्ण करणार एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा दराडे परिवार, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरे सानप परिवार, त्यांचंही मनापासून सगळ्यांचं अभिनंदन. तू पण नाशिक आहे
माझे रिलेटिव्ह माझं
मग आता बघा इथं, आता बघा इथंच झालं.
समाजच आहे आमचा.
आणि अरे बाबा, दराडे पण नाशिकचे आणि सानप पण नाशिकचे आहेत. आता ही नवीन ओळख झाली आहे. समाज एकच आहे, ठीक आहे, समाज आपला एकच योग जुळून आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, रात्र.